Jalgaon जिल्ह्यातील अमळनेर येथे प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संत सखाराम महाराज रथोत्सवाला आज दिनांक 19 मे रविवार रोजी सकाळी 11 वाजता अमळनेर येथून सुरुवात झालेली आहे. या निमित्ताने पंढरपुरातून बेलापूरकर महाराज अमळनेरमध्ये दाखल झालेले असून 350 वर्षापासून असलेल्या परंपरेनुसार महाराष्ट्रातील ही एकमेव गुरुशिष्य परंपरा असून अमळनेरमध्ये शिष्याला घ्यायला गुरु वेशीपर्यंत जातात आणि सन्मानपूर्वक त्याला आपल्या वाडीपर्यंत घेऊन जातात. संत सखाराम महाराजाचे गादीपती प्रसाद प्रसाद महाराज हे देखील वेशीपर्यंत जाऊन आपल्या शिष्याला सन्मानपूर्वक आपल्या वाडी संस्थांपर्यंत घेऊन आलेत, असेही यावेळी म्हटले जाते. आज या रथयात्रेचे आयोजन अमळनेर येथे करण्यात आले होते. महाराष्ट्रातून नव्हे तर गुजरात आणि मध्य प्रदेशमधून सुद्धा या यात्रोत्सवात अनेक भाविक हे सहभागी होत असतात.